काय सांगणार, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सुरेश जैन यांची आपण भेट घेतलेली आहे. त्यांनी सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे, तरी पण आज त्यांच्या निवासी भेट झाली.
सुरेशदादांशी जे काय आमचे संबंध आहेत हे फक्त राजकारणापुरते मर्यादित न राहता हे एक आमचे कौटुंबिक संबंध आहेत आणि दादा हे कायम आमचे मार्गदर्शक म्हणून आहेत आणि असतील. त्याच्यामुळे दादांना भेटायला आलो होतो. दादांनी जरी शिवसेनेचा प्राथमिक सदस्यता राजीनामा दिला असेल, मला माहिती आहे ते कोणत्या मनस्थितीतनं आज चालले आहेत, कारण मी दादांना गेले 15 ते 20 वर्ष जवळून पाहिलेलं आहे, दादांचं काम पाहिलं आहे, दादांची कामाची पद्धत पाहिली आहे. पण मानसिक तणावातनं काम करण्यापेक्षा कुठेतरी लोक वेगवेगळ्या प्रकारे संशय घेऊन त्यांना जो ज्या पद्धतीचा त्रास होतो आहे, आपण पाहिलंच आता काही घडामोडी गेले 15 दिवस चालल्या आहेत आणि ज्या ज्या पद्धतीने दादांवर दबाव टाकायचा प्रयत्न करतायत, आपल्याला काही तासात काही गोष्टी कळतील की त्यांना त्यांचं लक्ष साधन करण्यासाठी अशा प्रकारची दबावतंत्र वापरतायत. आणि त्या पलीकडे जाऊन मी स्वतः दादांना त्यासाठी भेटायला आलो होतो आणि दादांचं ह्याच्या पुढेसुद्धा मला मार्गदर्शन लाभेल, आशीर्वाद लागेल हे सांगायसाठी आलो होतो.
कोणाचा दबाव आहे?
कोणाचा दबाव वाटतो आपल्याला?
कोणाचा दबाव आहे?
आपल्याला कळेल 2 तासात 3 तास थांबा, तुम्हाला सगळे दबाव कळतील, कोणाचे दबाव आहेत. कोणी फक्त दादांचा राजीनामा आल्यानंतर पटकन दादा भाजपमध्ये येणार, दादा हे करणार. दादा जरी कुठे असले, दादांनी स्वतःहून तुम्हाला सांगितलं की मी कुठल्याही पक्षात जाणार नाही. दादांचं वय, दादांची काम करायची पद्धत आणि ह्या वयात माझे वडील जरी असते तरी त्यांनासुद्धा माझ्यासारख्या मुलांनी सांगितलं असतं की बाबा आपलं उर्वरित आयुष्य तणावाखाली घालण्यापेक्षा सगळ्या गोष्टीला बाजूला राहून आपण आपल्या कुटुंबासोबत राहावं, ही प्रत्येक मुलाची इच्छा असते. त्याप्रमाणे जर दादांच्या मुलांनी या कुटुंबाने ती इच्छा व्यक्त केली असेल तर मला वाटतं त्यात काही वावगं नाही. लोकं राजकारणासाठी व्यक्तींचा उपयोग करणं फार चुकीचं आहे आणि आजपर्यंत अशा लोकांची परिस्थिती सवयच आहे. आपण पाहिलं असेल, मला नाव घेऊन त्या पक्षाला मोठं नाही करायचं, पण त्यांचं कामच ते आहे, वापर करा आणि फेकून द्या.
पण एक बंद दरवाजा सुरेश जैन यांनी आपली अर्धा तासहून अधिक काळात बैठक झाली. नेमकी कुठल्या मुद्द्यावर बोलणं झालं?
कौटुंबिक चर्चा होती, काही गोष्टी मला त्यांच्याकडनं जाणून घ्यायच्या होत्या, काही गोष्टी त्यांनी मला सांगितल्या आहेत कशा पद्धतीने काय, कारण दादांचा जळगावसाठी फार मोठा अनुभव आहे आणि दादांनी जळगाव घडवलेलं आहे, त्याच्यामुळे वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन मला लागेल ही आणि आशीर्वाद लागेल या पद्धतीने त्यांचं आणि माझं बोलणं चालू होतं.
ठीक.